पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांच्याकडे मागणी. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे दिनांक 14 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे तुडुंब भरलेल्या गावातील तलाव, या तलावाचं पाणी गावात घुसल्याने नागरिकांचं प्रचंड नुकसान झालं. गावातील तलावात फूट पडून अतिवृष्टी झाल्यामुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान झालंय. गावातील घरामध्ये पाणी शिरून घरगुती साहित्य, धान्य, कपडे आणि इतर वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. नागरी वस्त्यांमधील पायाभूत सुविधा झाल्या. तसेच महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे विद्युत खांब आणि वीज वाहिन्यांचं नुकसान होऊन वीज पुरवठा खंडित झालाय. त्यामुळे अनेक कुटुंबे बेघर होऊन अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत राहत आहेत. तरी संबंधित कुटुंबाचे पायाभूत सुविधांचे तात्काळ पंचनामे करून शासकीय नियमाप्रमाणे आपत्ती व्यवस्थापन मदत, नुकसान भरपाई तसेच पुनर्वसनाची मदत मंजूर करून घेण्यात यावी, अशी मागणी माननीय श्री मकरंद आबा पाटील, मदत आणि पुनर्वसन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्याकडे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय भैया चौधरी, पाथरीचे आमदार राजेशदादा विटेकर यांनी केली आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.